नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंगसाजी टेक या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञान इयत्ता आठवीचं पुस्तक बघणार आहोत. आपल्या पहिल्या चॅप्टरचं नाव आहे सजीवसृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. त्याआधी जर आपल्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आपल्याला सजीवसृष्टी आणि सूक्ष्मजीव निसर्गामध्ये कोणकोणते आहेत त्याचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. इतिहासात डोकावताना जर आपण बघितलं तर आपल्याला काय दिसतं, तर सतराशे पस्तीसमध्ये कार्ल लिनियस नावाचे जे शास्त्रज्ञ होते यांनी सजीवांना काय केलेलं आहे, दोन सृष्टीमध्ये विभागलेलं आहे. किती सृष्टीमध्ये? दोन सृष्टीमध्ये. पहिले आहे वनस्पती आणि दुसरी आहे प्राणी, म्हणजे व्हेटी व्हेजिटेबलिया आणि ॲनिमेलिया सृष्टी, अशा दोन सृष्टीमध्ये विभागलं. त्यानंतर बघा अठराशे सहासष्टमध्ये हेकेल नावाचे जे शास्त्रज्ञ होते, आता हेकेलने काय केलं तर प्राणी आणि वनस्पती यांची तीन सृष्टीमध्ये विभागणी केली. पहिली आहे प्रोटिस्टा, दुसरी आहे वनस्पती आणि तिसरी आहे प्राणी. म्हणजे जे प्राणी आणि वनस्पती नाहीत ते मोडतील हे प्रोटिस्टामध्ये. त्यानंतर बघा एकोणीसशे पंचवीस साली काय चॅटन नावाचे जे शास्त्रज्ञ होते यांनी काय केलं, सजीवांचे पुन्हा दोन गट निर्माण केले. दोन गट निर्माण केले. दुसरी पहिला आहे आदिकेंद्रकी आणि दुसरं आहे दृश्य केंद्रकी, असे दोन गट निर्माण केले त्यांनी. आता आदिकेंद्रकी म्हणजे काय, तर ज्या पेशीमध्ये केंद्रक वगैरे नसतो ती असते आदिकेंद्रकी. आणि दृश्य केंद्रकीमध्ये काय केंद्रक असते. मग आदिकेंद्रकी पेशी ही मोनेरा सृष्टीमधील सजीवांमध्ये म्हणजेच जीवाणूमध्ये आदिकेंद्रकी पेशी असतात आणि पृथ्वीवर पहिल्यांदा आदिकेंद्रकी सजीवच उत्पन्न झालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा एकोणीसशे अडोतीसमध्ये एकोणीसशे अडोतीसमध्ये काय आहे, कोपलँड नावाचे जे शास्त्रज्ञ होते त्यांनी सजीवांना चार सृष्टीमध्ये विभागले, मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती आणि प्राणी, असे चार सृष्टीमध्ये विभागलं त्यांनी. यामध्ये बघा जैवविविधता आणि वर्गीकरणाची आवश्यकता काय सांगितलेलं आहे की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पृथ्वीवरील जमीन व समुद्र यामधील सर्व सजीव मिळून सुमारे सत्याऐंशी दशलक्ष सत्याऐंशी दशलक्ष जाती ज्ञात आहेत. आणि एवढ्या प्रचंड संख्येने असणाऱ्या सजीवांचा अभ्यास करण्यासाठी त्याची गटात विभागणी व्हायला हवी. त्यामध्ये आता वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी काय केलेलं आहे, त्याची विभागणी करून टाकलेली आहे गटानुसार.
या ठिकाणी बघा, Robert Harding Whittaker, Robert Harding Whittaker एकोणीसशे वीस ते एकोणीसशे ऐंशी हे कोण होते? अमेरिकन अमेरिकन परिस्थितिकी तज्ज्ञ म्हणजे इकोलॉजिस्ट होऊन गेले. त्यांनी काय केलं, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये सजीवांची पाच गटामध्ये विभागणी केली. आता ते पाच गट कोणकोणते आहेत ते बघूया आपण. बघा, व्हिटाकर यांनी काय केलेलं आहे, जे सजीव आहेत त्यांना दोन याच्यात विभागलं, आदिकेंद्रकी, दृश्य केंद्रकी. आता आदिकेंद्रकीमध्ये काय आहे, आदिकेंद्रकीमध्ये एक पेशीय सजीव आहेत आणि एक पेशीय सजीवमध्ये सृष्टी एक, सृष्टी वन कोणती, मोनेरा. त्यानंतर इकडं बघा दृश्य केंद्रकीमध्ये बघा, दृश्य केंद्रकीमध्ये दोन आहेत, एक पेशी आणि बहुपेशीय सजीव. तर यामध्ये सृष्टी दोन कोणती आहे, प्रोटिस्टा. त्यानंतर आपण जर बघितलं तर सृष्टी तीनमध्ये कवके आलेले आहेत, म्हणजे पेशी भित्तिका असणारे पण प्रकाश संश्लेषण करू न शकणारे असे कवके आहेत. त्यानंतर सृष्टी चारमध्ये काय आहे, वनस्पती आहे. वनस्पती काय आहे, पेशीभित्तिका असणारे व प्रकाश संश्लेषण, हे प्रकाश संश्लेषण हे करू शकणारे आहेत. सृष्टी पाचमध्ये काय दिलेले आहे, प्राणी दिलेले, पेशीभित्तिका नसणारे प्राणी. यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, वर्गीकरणासाठी व्हिटाकर यांनी पुढील निकष विचारात घेतलेत. पहिला आहे पेशीची जटिलता, म्हणजे आदिकेंद्रकी आणि दृश्य केंद्रकी आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर काय आहे, सजीवांचा प्रकार दिलेला आहे, एक पेशी किंवा बहुपेशी असा प्रकार आहे त्याचा. त्यानंतर पोषणाचा प्रकार, की वनस्पती काय करतात, काय खातात वगैरे. आता काही स्वयंपोषी आहेत जे प्रकाश संश्लेषण करून जगतात, त्याच्यामध्ये कवके आहेत. कवके आहेत परपोषी, हे मृतावशेषातून अन्न शोषण करणारे आहेत कवके. त्यानंतर प्राणी आहेत जे परपोषी भक्षक करतात, भक्षण करतात. याच्यामध्ये आता हे आपल्याला जीवन पद्धती दिलेली आहे प्राण्यांची, लाईफस्टाईल कशी आहे त्यांची. बघा, उत्पादक वनस्पती, भक्षक प्राणी, विघटक कवके जे विघटन वगैरे करतात. त्यानंतर आपल्याला दिलेले वर्गानुवंशिक संबंध, आदिकेंद्रकी ते दृश्य केंद्रकी, एक पेशीय ते बहुपेशीय असे.
त्यानंतर दुसऱ्या पेजवर बघा, आपल्याला सृष्टी दिलेली आहे मोनेरा सृष्टी. काय सांगितलेलं आहे, एका स्वच्छ कागद कागदी पट्टीवर काचपट्टीवर दही किंवा ताकाचा अगदी लहान थेंब घ्या, त्यात थोडेसे पाणी मिसळून विरलन करा आणि अलगद आच्छादन काच ठेवा. सूक्ष्मदर्शकीखाली म्हणजे मायक्रोस्कोपमध्ये काय करायचं, काचपट्टीचं निरीक्षण करायचं. यातील हालचाल करणारे हालचाल कल करणारे अगदी लहान काडीसारखे सूक्ष्मजीव म्हणजेच काय, लॅक्टोबॅसिलाय जीवाणू. लॅक्टोबॅसिलाय जीवाणू आहेत ते. मोनेरा या सृष्टीत सर्व प्रकारच्या जीवाणूंचा व नीलहरित शेवाळांचा समावेश होतो. मग याच्यामध्ये दिलेले आहेत आपल्याला स्ट्रेप्टोकोकस निमोनी दिलेला आहे. त्यानंतर हा बघा क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी दिलेला आहे. व्हायब्रिओ कोलरी बघा अशा अशा आकाराचा आहे. सॉरी, हा ट्रेपोनोमा पॅलिडम आहे आणि व्हायब्रिओ कोलरी हा आहे. त्यानंतर आपल्याला दिलेला आहे साल्मोनेला टायफी, हा काय स्टॅफिलोकॉकस ऑरियस. असे वेगवेगळे मो मोनेरा सृष्टीमधील जीवाणू आपल्याला दिलेले आहेत सजीव. त्यानंतर त्यांची लक्षणे सांगितलेली आहेत की एक पेशीय सजीव आहेत, हे स्वयंपोषी किंवा परपोषी असतात आणि हे आदी केंद्रकी असून हे पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात त्याच्यामध्ये. त्यानंतर आपल्याला दुसरी सृष्टी दिलेली आहे प्रोटिस्टा. आणि प्रोटिस्टामध्ये काय कृती दिलेली आहे आपल्याला की एखाद्या डबक्यातील पाण्याचा एक थेंब घ्या म्हणते आणि काचपट्टीवर तो ठेवून सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करा. काही अनियमित आकाराचे सूक्ष्मजीव हालचाल करताना दिसतील. आता हे सजीव काय आहेत, अमिबा. त्यामध्ये त्याची लक्षणे दिलेली आहेत. प्रोटिस्टा सजीव हे सजीव एक पेशी असून पटलबद्ध केंद्रक असते याच्यामध्ये. दुसरं सांगितलेलं आहे की प्रचलनासाठी छदमपात किंवा रोमकी अशा कशाभिका असतात त्याच्यामध्ये. तिसरं आहे की हे स्वयंपेशी स्वयंपोषी असतात, म्हणजे युग्लिना व्हॉल्वॉक्स पेशी याच्यामध्ये हरित लवके असतात, परपोषी. आता उदाहरणार्थ आपल्याला दिलेले आहे अमिबा, पॅरामेशियम, प्लाझ्मोडियम इत्यादी.
याच्यामध्ये बुरशी दिलेली आहे. कवके, कवकाचा प्रकार ह्या. पावाचा किंवा भाकरीचा तुकडा ओलसर का ओलसर करा व एका डब्यात तिला झाकून ठेवा. दोन दिवसानंतर डबी उघडून पहा. त्या तुकड्यावर कापसासारखे पांढरे तंतू वाढलेले दिसतात. यातील काही तंतू काचपट्टीवर घेऊन सूक्ष्मदर्शकाखाली निरीक्षण करा. काय दिसेल आपल्याला? अशा प्रकारची बुरशी वाढलेली दिसेल. कार्यसंस्थाची राष्ट्रीय विषाणू संस्था पुणे म्हणजे National Institute of Virology Pune ही संस्था काय करते? विषाणू संदर्भातील संशोधनाचे कार्य करते. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या अखत्यारीत एकोणीसशे बावन्न साली या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. तर याची लक्षणे दिलेली आहेत आपल्याला कवकाची. कवक सृष्टीत परपोषी, असंश्लेषी व दृश्य केंद्रकी सजीवांचा समावेश होतो. बहुसंख्य कवके हे मृतोपजीवी आहेत, कुजलेल्या कार्बनी पदार्थावर जगतात. त्यानंतर कवकांची पेशीभित्तिका कायटिन कायटिन नावाचं शर्करेपासून बनलेले असतात हे. काही कवके तंतुरूपी असून आतील पेशीद्रव्यात असंख्य केंद्रके असतात. कवक किण्व बुरशी ॲस्परजिलस मक्यातील कणसावरील बुरशी, पेनिसिलियम आणि भूछत्रे म्हणजे मशरूम. व्हिटाकारनंतर वर्गीकरणाच्या काही पद्धती मांडल्या गेल्या तरी आजही अनेक शास्त्रज्ञ व्हिटाकार यांच्या पंचसृष्टी वर्गीकरणालाच प्रमाण मानतात. हे पंचसृष्टी वर्गीकरण फेमस आहे. याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे भूछत्र. याच्यामध्ये आणखी काही कवक दिलेले आहे. एक पॉईंट पाचची आकृती बघा. सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. पृथ्वीवरील एकूण सजीवांमध्ये सूक्ष्मजीव सर्वाधिक संख्येने आहेत. त्याची पुढील प्रमाणे विभागणी करण्यात आलेली आहे. पहिला सूक्ष्मजीव आदिकेंद्रकी किंवा दृश्यकेंद्रकी. दोन दोन टाईप आहेत, आदिकेंद्रकी आणि दृश्यकेंद्रकी. यामध्ये आदिकेंद्रकीमध्ये जीवाणू येतात आणि दृश्यकेंद्रकीमध्ये तीन प्रकार आहेत, आदिजीव, कवके आणि शेवाळ. याच्यामध्ये आपल्याला सूक्ष्मजीवाची आकार दिलेले आहेत. वन मीटर म्हणजे ten micrometer, one metre ten nanometre.
ते जीवाणू दिलेले आहेत, बॅक्टेरिया, त्याचाही आकार आपल्याला दिलेला आहे वन म्यू एम ते टेन म्यू एम. एकच पेशी स्वतंत्र सजी एकाच पेशीमध्ये स्वतंत्र सजीव म्हणून जगते ती एक पेशी. काही वेळा बरेच जीवाणू एकत्र येऊन वसाहती बनवतात, म्हणजे कॉलनीज बनवतात. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दुसरा पॉईंट दिलेला आहे की जीवाणू पेशी ही आदिकेंद्रकी असते. पेशीत केंद्रक व पटलयुक्त अंगके नसतात आणि पेशी भित्तिका असते त्याच्यामध्ये. प्रजनन बहुधा द्विखंडीभवनाने होते. अनुकूल परिस्थितीत जीवाणू प्रचंड वेगाने वाढतात व वीस मिनिटात संख्येने दुप्पट होऊ शकतात. याच्यामध्ये आपल्याला काही जीवाणू दिलेले आहेत बघा. गोलाणू, सर्पिल आकार बघा, याचा आकार बघा कसा आहे. त्यानंतर बघा हे स्वल्प स्वल्प विरामकृती दिलेली आहे आपल्याला अशा प्रकारची. दंडाणू, दंडाणू, दंडगोलाणू, दंडगोलाणू दिलेले आहेत. पॅरेमिशियम आदिजीव आहेत हे प्रोटोझोआ. याचा आकार सुमारे दोनशे म्यू एम असतो. माती, गोड पाणी, समुद्रात आढळतात ते. काही इतर सजीवांच्या शरीरामध्ये राहतात आणि रोगास कारणीभूत ठरणारे हे आहेत आदिजीव. त्यानंतर दुसरा पॉईंट आपल्याला दिलेला आहे की दृश्यकेंद्रकी पेशी हे आढळणारे दृश्यकेंद्रकी पेशीमध्ये आढळतात हे एकपेशीय सजीव. प्रोटोझोआंच्या पेशी रचना, हालचालीचे अवयव, पोषण पद्धती यात विविधता आढळते. प्रजनन द्विखंडन पद्धतीने होते. हे जे प्राणी आहेत प्र ते प्रजनन द्विखंडन पद्धतीने करतात आदिजीव. त्यानंतर आपल्याला अमिबा दिलेला आहे. बघा याच्यामध्ये अँटीमिबा दिलेला आहे. काय सांगितलेलं आहे की अमिबा, पॅरामिशियम हे गढूळ पाण्यात राहतात आणि स्वतंत्र जीवन जगतात. दुसरा आहे अँटीबब अँटीमिबा हिस्टोलिटिका, आमांश होण्यास कारणीभूत ठरतो हा. त्यानंतर बघा प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स, मलेरिया म्हणजे हिवताप होण्यास कारणीभूत ठरतो. युग्लिना हा स्वयंपोषी आहे. याच्यामध्ये आता आपल्याला फंगी दिलेली आहे. फंगी म्हणजे कवके. याचा आकार टेन म्यू एम ते हंड्रेड म्यू एम आहे.
याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कुजणारे पदार्थ वनस्पती आणि प्राण्यांची शरीरे, कार्बनी पदार्थ यामध्ये आढळतात. ते दृश्य केंद्रकी एक पेशीय सूक्ष्मजीव आहेत. कवकाच्या काही प्रजाती डोळ्यांनी दिसतात. मृतोपजीवी मृतोपजीवी व कार्बनी पदार्थापासून अन्न शोषण करतात. प्रजनन लैंगिक पद्धतीने आणि द्विखंडन <clears throat> मुकुलायन अशा अलैंगिक पद्धतीने होते. उदाहरण यीस्ट, कॅन्डिडा, आळंबी. आळंबी म्हणजे मशरूम. याच्यामध्ये आपल्याला दुसरे दिलेले आहेत. यामध्ये बघा प्लाझ्मोडियम बघा, प्लाझ्मोडियम बघा कसा आकार आहे त्याचा. त्यानंतर आपल्याला अल्गी दिलेली आहे, शैवाळ. अल्गी याचा आकार टेन म्यू एम ते हंड्रेड म्यू एम आहे. पाण्यामध्ये वाढतात, दृश्य केंद्रकी एक पेशी आणि स्वयंजीवी सजीव आहेत. पेशीतील हरित लवकाच्या साहाय्याने प्रकाश संश्लेषण करतात. आता उदाहरण काय दिलेलं आहे त्याचं? क्लोरेला आणि क्लॉमिडोमोनास. शैवाळांच्या थोड्या प्रजाती एक पेशी आहेत, तर इतर सर्व शैवाळ हे बहुपेशी आहेत, नुसत्या डोळ्यांनी दिसतात ते. त्याच्यामध्ये आता पाचवा पॉईंट हे आपल्याला विषाणू दिलेले आहेत. विषाणूचा आकार आहे टेन नॅनोमीटर ते हंड्रेड नॅनोमीटर. हे अतिशय सूक्ष्म असतात विषाणू. याच्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे की विषाणूंना सामान्य सामान्यतः सजीव मानले जात नाही किंवा ते सजीव निर निर्जीवांच्या सीमारेषेत आहेत असे म्हणतात. मात्र त्याचा अभ्यास सूक्ष्मजीवात म्हणजेच मायक्रोबायोलॉजीमध्ये केला जातो. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की विषाणू हे अतिसूक्ष्म म्हणजे जीवाणूच्या दहा ते शंभर पटींनी लहान असून फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकीनेच दिसू शकतात. जी इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप असतो त्यानेच ती दिसतात. बघा स्वतंत्र कणांच्या रूपात आढळतात. म्हणजे विषाणू म्हणजे D N A, D deoxyribonucleic आम्ल आणि आर एन ए काय आहे? आर एन ए हे रायबोन्यूक्लिक आम्लपासून बनलेला असतो. लांबलचक रेणू असून त्याला प्रथिनांचे आवरण असते. त्यानंतर दुसरा पॉईंट काय आहे की वनस्पती व प्राण्यांच्या जिवंत पेशीतच ते राहू शकतात. त्या पेशींच्या मदतीने विषाणू स्वतःची प्रथिने बनवतात व असंख्य स्वतःच्या असंख्य प्रतिकृती निर्माण करतात, म्हणजे स्वतःसारखी तयार करतात इतर विषाणू. त्यानंतर यजमान पेशींना ते काय करतात? नष्ट करतात आणि मुक्त विषाणू पुन्हा नव्या पेशीचा संसर्ग करतात. दुसरं काय सांगितलेलं आहे की विषाणूमुळे वनस्पती व प्राणी प्राण्यांना विविध रोग होतात.
बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मानव पोलिओ विषाणू, इन्फ्लुएन्झा विषाणू आणि एच I V AIDS विषाणू इत्यादी विषाणू आहेत त्याच्यामध्ये. गुरांमध्ये काय पिकोर्ना विषाणू आहे. वनस्पतीमध्ये टोमॅटो विल्ट विषाणू, तंबाखू मोझॅक विषाणू आहे आणि जीवाणूमध्ये बॅक्टेरियोफाज विषाणू दिलेला आहे. अशा प्रकारे आपला चॅप्टर संपलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी आणखी एखादा नवीन व्हिडिओ बनवेल. धन्यवाद.